महाराष्ट्र राज्य बहुजन पत्रकार असोसिएशन च्या जिल्हाध्यक्षपदी गुरुदादा गायकवाड तर उपाध्यक्षपदी सलीम यांची निवड संस्थापक अध्यक्ष प्राध्यापक डॉक्टर राजदत्तर यांच्या अध्यक्षतेखाली दक्षिण सोलापूर तालुक्यातील मैल येथे संपन्न झालेल्या बैठकीत महाराष्ट्र राज्य बहुजन पत्रकार असोसिएशन सोलापूरच्या जिल्हाध्यक्षपदी महाराष्ट्र सुखदेव न्यूज चे संपादक गुरुदादा गायकवाड तर उपाध्यक्षपदी सलीम चाचा शेख यांची एकमताने निवड करण्यात आली यावेळी सचिवपदी हॅलो रिपोर्टर न्यूज चॅनलचे संपादक सागर कोळी सहसचिवपदी यल्लाप्पा रट्टे कार्याध्यक्षपदी रेहमान शेख संपर्क प्रमुखपदी निजाम शेख सहसंपर्क प्रमुखपदी बंदे अली बंदगी यांची सर्वानुमते निवड करण्यात आली यावेळी नूतन पदाधिकाऱ्यांचा शाल श्रीफळ आणि पुष्पहार घालून स्वागत आणि सत्कार करण्यात आले यावेळी नूतन पदाधिकाऱ्यांनी आपले मनोगत व्यक्त केले आहे नमस्कार मी प्राध्यापक डॉक्टर राजदत्त राहुलगीकर आज तेरा मैल येथे महाराष्ट्र राज्य बहुजन पत्रकार असोसिएशनची बैठक या ठिकाणी संपन्न झाली आहे या बैठकीमध्ये पदाधिकाऱ्यांची निवड करण्यात आली अध्यक्ष म्हणून गायकवाड यांची निवड करण्यात आली आहे उपाध्यक्ष म्हणून सलीम चाचा शेख यांची निवड करण्यात आलेली आहे तर सचिव म्हणून सागरकोळी यांची निवड करण्यात आली आहे सहसचिव म्हणून यशराज वेट्टे यांची निवड करण्यात आली आहे संपर्क प्रमुख म्हणून निजाम शेख यांची निवड करण्यात आली आहे आणि सहसंपर्क प्रमुख म्हणून बंदे अली बंदगी यांची निवड करण्यात आली आहे तर कार्याध्यक्षपदी रेहमन शेख यांची निवड करण्यात आली आहे या सर्व नूतन पदाधिकाऱ्यांना माझ्यातर्फे मी दे शुभेच्छा देतो आणि इथून पुढच्या काळात संघटनेसाठी भरीव अशी कामगिरी करावी अशी अपेक्षा व्यक्त करतो धन्यवाद नमस्कार मी गुरु गायकवाड आज महाराष्ट्र राजभवजन पत्रकारांमध्ये आज जिल्ह्याच्या माझे आज, आज अध्यक्षपदावर झाल्याबद्दल सर्व पत्रकार आणि संस्थापकांचे आभार मानतो धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र नवीन निवड झाल्याबद्दल पत्रकार संघटनेमध्ये बहुजन महाराष्ट्र राज्य त्या स्थळात निवड केल्याबद्दल सगळ्यांचा मी महाराष्ट्र राज्य बहुजन असोसिएशन ह्या संघटनेचं मी सहसचिव म्हणून निवड केलेले आहेत सर डॉक्टर राहुल केर सर यांनी आमची पदाची सर्व नूतन पदाधिकाऱ्यांची निवड केली आज आज ते पूर्णपणे संपन्न झाले आहे तेरा माईल वैष्णवी हॉटेलमध्ये त्याबद्दल मी सर्वांचं आभारी आहे आणि धन्यवाद सर्वांचं नमस्कार मी सागरकोळी आज तेरा मैल येथे महाराष्ट्र राज्य बहुजन पत्रकार असोसिएशनच्या सचिवपदी माझी निवड झाली त्याबद्दल मी आमचे गुरुवारी प्राध्यापक डॉक्टर राजुलगीकर सर व आमच्या सर्व टीमचे मी मनापासून आभार मानतो कारण त्यांनी अतिशय चांगल्या पद्धतीने सर्वांच्या निवडी केल्या आणि सगळ्यांना त्यांच्या मनासारखे पद दिले त्याबद्दल आमच्या पूर्ण संघटनेच्या वतीनं मी त्या माझ्या जमलेले ते सर्व पत्रकार बांधवांचे मनापासून आभार मानतो धन्यवाद जय महाराष्ट्र नमस्कार मी बंद डॉक्टर असुलगीकर सरांचा मनापासून आभार व्यक्त करतो त्या तर त्याने आमच्यासारख्या सामान्य माणसाला आणण्या संस्थेमध्ये या संघटनेमध्ये पदाधिकारी या अनेक पद आम्हाला प्रदान केले त्याबद्दल बदल आम्ही त्यांचं संस्था आभार व्यक्त करतो ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनेल ला लाईक आणि सब्सक्राइब करा ताजा घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या युट्युब चॅनेल ला लाईक आणि सब्स्क्राइब करा